चाळीवर जोक करतो म्हणून ऑफेंड होऊ नका. मी पण अ, आधी चाळीतच राहायचो. आता माझं थोडं प्रमोशन झालं, आता मी कल्याणला राहायला गेलो. तर हॅलो गाईज, माझं नाव राहुल देशमुख आहे. मी मुंबईत राहतो आणि जे पण मुंबईला राहतात त्यांना माहिती असेल की अ, मुंबईला प्रिव्हसी अजिबात नसते, राईट? मुंबईला अजिबात प्रिव्हसी नस नसते, कारण की एवढं जवळजवळ घरं असतात. म्हणजे पहिलं घर जर इथे आहे तर इथे दहावं घर आहे, म्हणजे एवढ्या जागेत दहा घरं असतात. म्हणजे माझं घर जर इथे आहे तर माझ्या शेजाऱ्यांचं घर पण इथेच आहे. आणि किती गर्दी असते यार घरांची मुंबईला. शेजारच्यांच्या घरापासून माझ्या घरी जाण्यासाठी मी गुगल मॅप्स वापरतो. चाळीवर जोक करतो म्हणून ऑफेंड होऊ नका. मी पण अ, आधी चाळीतच राहायचो. आता माझं थोडं प्रमोशन झालं, आता मी कल्याणला राहायला गेलो. चा चाळीबद्दल आता खूप झालं. मी आधी अ, इंग्लिश मीडियम शाळेत होतो आणि अ, मी एस एस सी शाळेत सुद्धा होतो. मग ते इंग्लिश मीडियम राहत नाही, ती सेमी इंग्लिश बनून जाते. <laughs> आणि मी इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळे अ, आमच्या शाळेत असा एक मेन रूल होता की every student must talk in English. ठीक आहे, असा एक मेन रूल होता. पण हा रूल फक्त स्टुडंटसाठीच होता, कारण की आमच्या पी टी सरांना इंग्लिश नाही यायचं. पी टी सरांना इंग्लिश नाही यायचं. अं, तर अं, आमचे सगळे सब्जेक्ट टीचर्स यायचे लेक्चरमध्ये, ते बोलायचे की every student must talk in English. परत इंग्लिश टीचर, मॅथ्स टीचर सगळे सेमच बोलायचे, सगळे इंग्लिशमध्ये बोलायचे की every student must talk in English. मग आमचे पी टी सर यायचे, ते बोलायचे की सब बच्चे अंग्रेजी में बात करेंगे. ते अं, हिंदीत बोलायचे कारण की त्यांना इंग्लिश नाही यायची. आणि मला पी टी सर काय कूल प्रोफेशन वाटतो यार, काय कूल प्रोफेशन आहे पी टी सर. म्हणून मला मोठं होऊन पी टी सर बनायचं आहे, कारण की अं, बाकीचे टीचर्स बिझी आहे, अं, म्हणजे असाइनमेंट्स, प्रोजेक्ट्स, परत vivas, internal, external. P T sir रोज स्टँडर्टीज आणि अटेन्शन शिकून जात आहेत यार. म्हणजे जर अटेन्शन आणि स्टँडर्टीज शिकून मंथली सॅलरी भेटते तर मग मी बी कॉम का करतोय? पी टी सरांनी साव सावधान विश्राममध्ये करिअर करून टाकलं यार. आणि मी एस एस सी शाळेत होतो. मग आमच्या शाळेत सगळी मुलं मस्ती करायची यार, सगळी मुलं, म्हणजे maths sir, P T sir पकडून सगळी मुलं, सगळी मुलं मस्ती करायची. आणि आमच्या शाळेत एस एस सी शाळा एवढी डेंजर असते की आमच्या शाळेत क्लास मॉनिटरला पण तीन लिव्हिंग सर्टिफिकेट होती.
आमच्या शाळेत पेनचा उपयोग फक्त पेन फाईट खेळायला व्हायचा. आणि आमच्या शाळेच्या इंग्लिश लेक्चरला फक्त दोन जण बसायची, एक इंग्लिशची टीचर आणि दुसरे पी टीचे सर. आणि मला लहानपणापासून काहीतरी युनिक, काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणून मी बी कॉम केलं. बी कॉम खूप युनिक आहे, राईट? की बी कॉम केल्यावर डिग्री नाही मिळत, पार्टिसिपेशन सर्टिफिकेट मिळतं. बाकीच्या कोर्सच्या डिग्री डिस्ट्रीब्युशनला कॉन्व्होकेशन म्हणतात, बी कॉमच्या डिग्री डिस्ट्रीब्युशनला कॉन्सोलेशन बोलतात. आणि आजकाल खूप जण बी कॉम करतात. माझं बी कॉम ऑनलाईन झालं कारण माझी बारावी झाली आणि चायनामध्ये एका माणसाने वटवाघूळ खाल्लं, मग कोविड आला आणि माझं बी कॉम ऑनलाईन झालं यार. बी कॉम ऑनलाईन झालं, मला पहिलं बोरिंग वाटलेलं की यार लेक्चर्स सगळं ऑनलाईन होणार, कॉलेजमध्ये जायला नाही भेटणार. मग मला नंतर कळालं की एक्झाम पण ऑनलाईन होणार आहेत. आणि ऑनलाईन एक्झाममध्ये काय मजा आली यार, एकदम माझ्या एक्सपेक्टेशन सारखंच होतं. एक्झाम दिली आहे, खूप कॉपी केलं आम्ही. म्हणजे मी एवढं कॉपी केलं की माझं गुगल सर्च हिस्ट्री आणि क्वेश्चन पेपर एकदम सेम दिसत होतं. माझं बी कॉम कंप्लीट झालं आणि मला डिग्री मिळाली. आणि डिग्री मिळाल्यावर मी एकदम एक्सायटेड झालो यार, येस ग्रॅज्युएशन झालं, असे खूप मोटिवेटेड झालो. पण त्यानंतर कळालं की तीच डिग्री घेऊन मला जॉब शोधायला जायचं आहे. एका कंपनीमध्ये गेलो, त्यांनी मला विचारलं की तुझं शिक्षण किती झालंय, तू काय केलंयस. तर मी त्यांना सांगितलं की मी बी कॉम केलं आणि एकदम प्राऊडली डिग्री दाखवली त्यांना. त्यांनी डिग्री बघितली, मग नंतर माझ्याकडे बघितलं आणि बोलले वॉचमॅनची वेकन्सी नाही आहे आमच्याकडे. मग नंतर मला कळालं की बी कॉमच्या डिग्रीला कॉन्सोलेशन प्राईज का बोलतात. मग झालं, बी कॉम झालं माझं. आता रिसेंट न्यूजबद्दल बोलूया की एक न्यूज आली आहे पुण्यामध्ये, एका अठरा वर्षाच्या मुलाने रॅश ड्रायव्हिंग करून ॲक्सिडेंट केला. ठीक आहे, तर मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी ॲक्सिडेंट केला आणि त्याला शिक्षा म्हणून निबंध लिहायला लावला. ठीक आहे, तर मी मला माझं म्हणणं हे आहे की निबंधाचा इम्पॉर्टन्स कसा अचानक वाढला ना, म्हणजे आधी पाचवी सहावीच्या मुलांच्या पेपरात यायचा निबंध, ते पण त्याच्यामध्ये ऑप्शन असायचं की निबंध लिहा किंवा पत्र लिहा. त्याच्यात मुलं निबंध लिहायचे तरी फेल व्हायचे. म्हणजे आधी निबंध लिहून फेल व्हायचे, आता निबंध लिहून बेल भेटते. आधी गाडी चालवण्यासाठी लायसन्स लागायचं, आता लायसन्स आणि निबंध लागतो. That's been my time guys, thank you so much.